मराने कवा कॅन्सर होत नाही.
बघ बाया, मरळचं तोंड बघ कसलं या. ह्यात काट नसतात ना?
नसते, ती एकच काटा.
चिलापी तर काय स्पेशलच आहे, प्रसिद्धच आहे भिगवणची.
ती जिवंत आहे अजून चिलक.
अजून काय तसलंच आहे का मास?
तसलंच मास चिलापीच.
होय, चांगलं धुवून आण खसा खसाच.
सोन्या बास, सोन्या बास, मरायला झाली.
ते तीन चार तुकडा.
हं, बस की चिकार झालं.
बस का?
हो, लय काय करायचं एवढं आपल्याला, आपण चौघच खाणार.
एक कमी तर लिहून
लगेच जिवंत असा वाळा वाळा करतोय मस्त नाही का डोळा कट्टा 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 आहेत पण आहे का?
दाखव रे त्या.
हम्म, ह्याच्यात पण आहे.
दाखव.
इकडे चार पाच पिशव्या आणल्यात भरून.
हा बाई.
दाखव की मला पण बघायचं आहे.
जाऊ द्या, धुवून आणा ह्याची मस्तपैकी भाजी करू आपण. तिकडं पण का गाडीला चार पाच पिशव्यात हो का.
दाखव.
ठीक आहे, मामा थांबला या गाडी पडल म्हणून.
दाखव की नीट दाखव मला. मरा एकच सापडली.
ठीक आहे,
तो ते पोत पिशवी बघ गच्च.
चाललंय. हो बघ की आता असंच चाललं भिगवणला मार्केटला नेतात.
चला समोर धर ना.
इथंच थांब, तू पिशवी ठेवून ये, तुला धुवून आणायला लागतं खालनं.
हा.
हे समोर जा ह्याच्यासोबत, त्याला धुवून आणायला लागतं ही खस.
धर पिशवी धरी म्हणावं. पाच
किती वेळ झाली?
समोर मोबाईल आहे इकडं. आ.
ते धुवून आण चांगलं, घासून चांगलं खसा खसा, मग करा येईल रस्सा भाजी सुक फ्राय.
खावा तुम्ही.
तो की मांजर बी बघ कशी खाते. ह मांजरच काय आता दिवस <laughs> मांजर रोज माशावर आहे पेशल. तर बघ कवा येतात आणि कवा टाकतात खायला, बघ चाललेलंच असतंय. कुत्र्यांची एक मजा असते. आ टाकली नाही का जाळी? होय हेडे होय.
तो काय कुत्रा आलं.
कसा बिरू हो हो आला. अरे काय झालं असलं तर चांगलं झालं आहे माणसं बघ. वास येते सगळ्या बाहेर. नुसतं मसाला आहे ना त्याला, त्यामुळे ती वास येते, मसाल्यामुळे वास येते. झाले वापरले तर बघ. हा गाळ झालंय. इकडे केली रस्सा भाजी माशाच कडाक मस्तपैकी. ह्यात पण मुंडकं टाकलं नाही.
हा.
झाली भाजी जेवताना गरम करायची बघ मस्तपैकी. ह्यात मुंडकी, मुंडक्याची रस्सा भाजी केली हा का. बोले हलवाय. आणि दुसरा कुठला मासा आहे काय ही?
मरळ आहे मरळ.
मरळ. त्यात काटा नसतो ना?
नाही.
हा, मरळ काडा आहे लय वास ठसाकत काय ती वापरले की तर बघ. चिलापी ती नाही वापरत का लवकर? मरळ झाले की तर बघ. चिलापी लगेच होती पण आहे का नाही काय? लगेच वापरते चिलापी. अजून एक इकडे बघा.
हम्म झाले झाले. आता होऊ दे त्याला, शिजू दे. तर वापरले की चिलापी झाली का तीच आहे ती पण. ते दोन तुकडं आहेत बघ त्याच्यातले. हम्म दादाने दिलं का?
मला खायला त्याला. मला दे, मला माझं पाहिजे पाहिजे. जा ना. आ.
झालं की हो काय चांगलं झालं ताई. चिलापी ही एक झाली की वापरले हो बघ. हो हात लावलं तर निघतंय बघ.
निघते ना.
हम्म हे बघ कसलं वापरले, छान वापरले, चांगलं वापरले, कडक कडक भाजल्यात.
चवीला लागलं म्हणजे काय नाही.
हम्म कडक कडक भाजल्यात चांगलं हो बघ, कडक कडक आहे. आता खायचं मस्तपैकी भाकरी सोबत कुस्करून काला आणि सुक्की मच्छी.
कुठे आहे का बाहेर?
गोट्या बघती की हाय का बाया पोरांचं काय चाललंय. अय आका बाय काय करती ग? हो का ही तर रोज मास खाती हाय का नाही? आणि बोललं तर लय हिला पण राग तू. आका बाय काय करती?
काय पण नको बोलू.
आका बाय आका हाय कर, हाय कर, असं कर, असं कर, तू कर, तू कर की बाय कर की, हा बाय कर,
ए, ओके. ते बघ काय म्हणते. असं कर.
फिरायला नेलं.
बाय कर.
असं कर.
फिरायला जायचंय ना आपल्याला? आपल्याला फिरायला जायचंय ना? तू येणार ना नवीन कपडे घालून? हम्म, घे. पेप्सी खाल्ली का? जा दीदी खावा नाही जाते दीदी खाऊ. छुम छुम कसं वाजतंय अक्काचं बघू, वाजून दाखव. छुम छुम. आहा आहा परी ग परी चल तुझ्या घरी.
ए, बाई.